गेल्या काही वर्षांपासून गोव्यातील पर्यटकांना मालवणमध्ये पळवून नेण्याचे प्रकार सुरू झालेत. मालवणमधील पर्यटन व्यावसायिक आपल्या दलालांना कळंगूट बीचवर नेमून पर्यटकांची दिशाभूल करतात. मालवणच्या तारकर्ली भागात स्वस्तात मस्त स्कुबा डायव्हिंगची सोय असल्याचं सांगून इथल्या पर्यटकांना तिकडं घेऊन जातात. अशा प्रकारे सध्या कळंगूट बागा बीचवर मालवणचे दीडशे ते दोनशे दलाल अर्थात टाउट्स पर्यटकांची पळवापळवी करत आहेत. यावर कळंगूटचे भाजप आमदार मायकल लोबो यांनी संताप व्यक्त केला आहे. आमदार लोबो यांनी नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन यावर तोडगा काढण्याची विनंती केली आहे. ऐकूया काय म्हणाले मायकल लोबो.
आनी ते कोण वॉटर sports एक्टिविटीक भायर व्हरता, कोण मालवण व्हरता पळय, ते थिंगासर आहा एक देडशे दोनशे जाण. सो हेंकां जर तर आमी स्टॉप करिना जाल्यार ही हो संख्या वाडत वयतली, कित्याक दुसरे स्टेटींतले भुरगे म्हणटले की आमचो शेजारी वचोन थिंगा गोंयान पयशे करीत आहा by being a tout, so why I should not go? So ते आनीक आनीक येतले थिंगासून. Whatever needs to be done on that front by the stakeholder, J stake होल्डरांनी कितें करूंक जाय आनी जे सरकारान कितें करपाक जाय तितलें करचें. बरें ट्युरिजम आमी इंडियन ट्युरिस्टांक आनी फॉरेनरांक दिवया. तितून हे जे आमकां टावट्स बावट्स कोण ते बीच सेलर्स हे ते ते आहा, तितून तांकां काबार करपाची गरज आहा, म्हणजे बंद करपाची गरज आहा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.